महाराष्ट्र राज्यातील 26,000 अंगणवाड्या, aganvadi सेविका आणि अंगणवाडीतील मुले यांच्याबाबत आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, मोठी धक्कादायक बातमी आहे. तर काय म्हणाले याबाबत महिला व बालविकास विभागातील अधिकारी, पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्यातील बालकांना शिक्षण, आरोग्य आणि पोषण मिळावे या उद्देशाने सुरू झालेल्या राज्यातील अंगणवाड्यांपैकी 26,000 अंगणवाड्यांमध्ये शौचालय उपलब्धच नसल्याचे महाराष्ट्र टाइम्सने निदर्शनास आणून दिले होते. मात्र राज्यातील 26,322 अंगणवाड्यांसाठी जवळपासच्या सार्वजनिक शौचालयाची सुविधा उपलब्ध आहे, असे महिला व बालविकास विभागाने म्हटले आहे. अंगणवाड्यांमध्ये येणाऱ्या बालकांच्या वयाचा विचार करता त्यांना सार्वजनिक शौचालयाची सुविधा देण्यापेक्षा सुरक्षा आणि आरोग्याच्या दृष्टीने अंगणवाडीच्या आवारांमध्येच ही सुविधा मिळायला हवी, ही मागील अनेक वर्षांची मागणी आहे. मुलांची सुरक्षितता, त्यांना संसर्ग होण्याची शक्यता, सुरक्षितता या मुद्द्यांचा विचार सरकार या संदर्भात करते का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. लाभार्थ्यांच्या निवासाच्या क्षेत्रातच अंगणवाडी सुरू करावी लागते. शौचालये नसलेल्या 16,658 अंगणवाड्या शहरात दाट लोकवस्तीत रहिवाशांच्या घरात चालवल्या जातात. तिथे अंगणवाडीच्या बांधकामांसाठी जागा नसते. त्यामुळे मुंबई आणि उपनगरातील भाड्यांच्या इमारतीतील अंगणवाड्यांमध्ये स्वतंत्र शौचालय बांधण्यासाठी निधी दिला जातो. अशा 16,658 aganvadi केंद्रांसाठी सार्वजनिक शौचालयाचा वापर केला जात आहे. 2024-25 या वर्षांमध्ये शौचालयाची व्यवस्था नसलेल्या स्वमालकीच्या 9,664 aganvadi केंद्रांसाठी बेबी फ्रेंडली शौचालये जुलै अखेरपर्यंत उपलब्ध होणे अपेक्षित आहे. तर 20% अंगणवाड्या भाड्याच्या जागेत. अंगणवाड्यांसाठी स्वतंत्र जागा आवश्यक असली तरीही 20% अंगणवाड्या या भाड्याच्या जागांमध्ये असल्याची बाब महिला व बालविकास विभागाने दिलेल्या माहितीमध्ये समोर आली आहे. राज्यात एकूण 1,10,631 aganvadi केंद्रे असून त्यातील 22,670 म्हणजेच 21% अंगणवाड्या भाड्याच्या इमारतींमध्ये आहे. त्याशिवाय 7,999 अंगणवाड्या या शाळेच्या इमारतीमध्ये, तर 7,577 अंगणवाड्या इतरत्र कार्यरत आहेत. तर पाहूया मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम आता जाहीर झालेला आहे. याबाबत सविस्तर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री फेलोशिप 2025-26 कार्यक्रमाची घोषणा शनिवारी करण्यात आली. राज्यातील तरुणांना प्रशासनासोबत काम करण्याची संधी या कार्यक्रमातून मिळणार आहे. यंदा 60 जणांची निवड करण्यात येणार आहे. या संदर्भातील शासन निर्णय संकेतस्थळावर उपलब्ध आहे. निवड झालेल्या फेलोंना दरमहा एकत्रित मानधन 61,500 रुपये छात्रवृत्तीच्या स्वरूपात देण्यात येतील.